नमस्कार, मी वैष्णवी गोरड पुन्हा एकदा आपलं स्वागत करते news Marathi twenty four by seven या चॅनलमध्ये. होमिओपॅथिकचा उपचार करून रोगांना रोगमुक्त करणारे डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील सर व डॉक्टर पूजा चोपडे पाटील हे एम डी होमिओपॅथिक आहेत. Matoshree homeopathic hospital, Tarabai park, Kolhapur येथे गेले वीस वर्ष ते रुग्णांवरती उपचार करतात. संपूर्ण महाराष्ट्रामधून, कर्नाटक, गोवा तसेच अनेक इतर राज्यांमधून लोक कोल्हापूरमध्ये उपचारासाठी येतात. तसेच देश विदेशांमधील लोक केवळ फोनवरती उपचार करतात. असे हजारो रुग्णांनी आजपर्यंत या उपचार पद्धतीचा लाभ घेतलेला आहे. सर, पुन्हा एकदा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आज आपण स्त्रियांचे आजार आणि त्यावरती होणारे होमिओपॅथिक उपचार या विषयावरती आपण बोलणार आहोत. तर सर, आज आजच्या ह्याच्यामध्ये स्त्रियांचे जास्त आजार आपल्याला बघायला मिळतात कम्पेरेटिव्ह टू पुरुषांचे आजार.
बरोबर बरोबर.
पुरुषांचे आजारपेक्षा स्त्रियांचे आजार जास्त आहेत, ह्याला काही असं वेगळं कारण आहे?
पहिल्यांदा धन्यवाद. आज पुन्हा एकदा मला संधी दिलेली आहे news Marathi twenty four by seven या चॅनलवरती आणि मागच्या एपिसोडला आपण खूप चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळं आज पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहोत, स्त्रियांचे आजार. जसं मागच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की मुलं ही देवाघरची फुलं आहे, स्त्री ही एक बहीण आहे, आई आहे, एक आजी आहे आणि हे सगळं करत असताना सर्वांची माता आहे. पुराणापासून आपल्याला कळालं की स्त्रीला हे एक आईचं स्वरूप दिलेलं आहे, मातेचं स्वरूप दिलेलं आहे. स्त्री वेगवेगळ्या भूमिकेत काम करत असते. ज्यावेळेस ती जन्म घेते त्यावेळेस ती एक राजकुमारी असते, शाळेमध्ये जात असते त्यावेळेस एक मुलगी असते, त्याप्रमाणे ती कॉलेजला जाते, त्यानंतर ती लग्न होऊन नवऱ्याच्या घरी येत असते. त्यावेळेस तिला सगळ्या जबाबदाऱ्या वेगळ्या असतात, त्या जबाबदाऱ्या ती स्वीकारत असते. त्यानंतर तिचं आई पण येतं, ती भूमिका सांभाळून, मुलं सांभाळून, घरातील सगळं पूर्ण संसार सांभाळून वेगवेगळ्या भूमिकातून जात असते आणि शेवटी ती आईची आजी कधी होऊन जाते हे कळत नाही तिला. अशा भूमिकेमध्ये एकच स्त्री अशा वेगवेगळ्या भूमिका बजावत असताना तिला वेगवेगळ्या समस्यांना सामोरं जायला लागतं. कौटुंबिक जबाबदारी आहेत, लहानपणापासून ते वयोवृद्ध वयापर्यंत स्त्रियांना जेवढ्या काही आजार होणार आहेत ती का आजारी पडते आज त्याचा पूर्ण आपण बारीक पद्धतीने अभ्यास करणार आहोत.
सर, जसं तुम्ही आता सांगितलं की स्त्रियांची लाईफस्टाईल ही पुरुषांच्या पेक्षा वेगळी असते, ते एक त्याचं कारण आहे की बाबा त्यामुळे पण स्त्रिया त्यांच्या लाईफस्टाईलमुळे पण काही आजार त्याच्यावरती डिपेंड असतात. मग ह्याच्यावरती होमिओपॅथीमध्ये काही त्याच्यावरती सोल्युशन काही आहे?
हो, नक्कीच. लहान वयातून जेव्हा स्त्री जेव्हा बाहेर पडत असते, कॉलेजला पडते, शिक्षणाला पडते, तिचे हार्मोनल बदल होत असतात. मासिक पाळी चालू होत असते सुरुवातीला. पूर्वीच्या काळामध्ये वयाच्या पंधरा वर्षानंतर चालू व्हायची होती. आत्ताचा काळ बदललेला आहे, आजची लाईफस्टाईल बदललेली आहे. तर वयाच्या दहाव्या वयात आज मुलींना मासिक पाळीची सुरुवात होत आहे, हार्मोनल तिच्यात लवकर बदल होत आहे. यामध्ये सोशल मीडिया आहे, सोशल वातावरण आहे, सामाजिक घटक आहेत, कौटुंबिक जबाबदारी आहेत. ह्या पार पडत असताना तिच्यामध्ये होणारे बदल आणि ते बदल तिची स्वीकारण्याची अजून तिची तेवढी क्षमता नसते आणि ह्यामुळे तिच्यामध्ये जे बदल होत आहेत, आजार होत आहेत किंवा हार्मोनल चेंजेसमुळे आज पीसीओडी सारखे आजार होत आहेत. पीसीओडी म्हणजे तिच्या मासिक पाळीच्या अनियमितता, हे आजार त्या वयापासून ते पुढे मग साहजिकच ते कॉलेज करायला लागले, आज पुरुषाच्या बरोबरीने काम करायला लागलेले आहे, ते आज I T सेक्टरमध्ये आहे, आज वैमानिक आहे, आज रेल्वे ती चालवत आहे, अशा वेगवेगळ्या भूमिका करते. पण ते करत असताना तिला घराचाही काम करावं लागतं, घरातली सुद्धा जबाबदारी स्वीकारावी लागते. त्याबरोबर समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन हा तिच्याकडे वेगळा आहे आणि यातून तिच्या ज्या मनाची चलबिचल आहे, तिच्या शरीराची चलबिचल आहे किंवा तिची जबाबदारी करताना ती तिची धावपळ होते, ज्याच्यामुळे स्त्री नक्कीच पुरुषापेक्षा आज जास्त आजाराला सामना देत आहे. तिच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होत आहे, तिच्या शारीरिक रचनेवर त्याचा परिणाम होत आहे आणि साहजिकच स्त्री आज लवकर वयोवृद्ध पण व्हायला लागलेली आहे. ज्याप्रमाणे पूर्वीच्या स्त्रिया वयाच्या पंचेचाळीस पन्नासमध्ये ती मासिक पाळी जात होती, आज त्या स्त्रीची पस्तीस वयामध्ये ते चाळीस वयामध्ये हार्मोनल चेंजेस लवकर जाणवू लागलेत आणि त्यामुळे रजोनिवृत्ती लवकर व्हायला लागलेली आहे. शरीरावरती परिणाम होऊन तिचे आजार पण वाढलेले आहेत. या आजाराला आमच्याकडे होमिओपॅथिक खूप चांगला उपचार आहे.
सर, अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा होता की आता तुमच्या या जर्नीमध्ये असं कुठला आजार आहे स्त्रियांचा की जो जास्त प्रमाणात तुम्हाला म्हणजे दिसला, आढळून आलाय की हा आजार ऑलमोस्ट महिलांमध्ये हा आजार जास्त तुम्हाला प्रमाणात दिसलाय?
आज या स्त्रियामध्ये मासिक पाळी लवकर सुरुवात झाल्यापासून ते तिला पालनपोषण तिचं होत असताना, तिची धावपळ होत असताना, आज पुरुषाला खांद्याला खांदा लावून ती लढत असताना तिच्यामध्ये कमतरता आहे ती सर्वात महत्त्वाची कॅल्शियम कमी व्हायला लागलेलं आहे. शरीरामध्ये जे लोहाचं प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे हिमोग्लोबिन प्रमाण कमी झालेलं आहे. हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी झाल्यामुळे रक्तपुरवठा शरीराला सगळ्या अवयवांना कमी व्हायला लागला. कॅल्शियम कमी झाल्यामुळे अवयवाला कॅल्शियमचा सप्लाय कमी व्हायला लागला, त्यामुळे तिच्या वाढीवर, उंचीवर, तिच्या बोन स्ट्रेंथवरती आज परिणाम दिसायला लागलेले आहेत. तिचे हाडं ठिसूळ व्हायला लागलेले आहेत आणि सांध्यांचे आजार, संधिवातासारखे आजार आणि इतर व्हायरल आजार सुद्धा त्यामुळे त्याला लवकरात लवकर व्हायला लागलेले आहेत. सर्वात जास्त आजार म्हटलं तर तिच्या मॅरिड लाईफ नंतर चालू होतोय मानसिक आजार. लाडा ती आई वडिलांच्याकडे वाढलेली असते. लग्नानंतर तिला असं वाटतं की मला लग्नानंतर पण तेच प्रेम मिळावं. आज पुरुष जेवढ्या ताकदीनं पळतोय तेवढ्याच ताकदीनं स्त्री पण पळत आहे. कौटुंबिक जबाबदारी आहे, जबाबदारी असताना बाहेर जे आज चलबिचल आहे, वातावरण स्ट्रॉंग वातावरण नाही तिच्यासाठी बाहेर, तरी सुद्धा ती फाईट करते. अशा वेळेस तिला मानसिक कुचंबना होते आणि तिच्यावरती मानसिक आघात व्हायला लागलेले आहेत, जेणेकरून तिला असं वाटतं की सतत की तिला कोणीतरी सपोर्ट असावा, फॅमिलीतनं सपोर्ट असावा, माहेरूनकडून सपोर्ट असावा, सासरकडून सपोर्ट असावा. तिचा एकाकीपणा वाढत गेलेला आहे.
सर, तुम्ही आता जसं सांगितलं की स्त्रियांची धावपळ जास्त होते, स्त्रियांना मानसिक तणाव जास्त असतो, तर तुम्ही स्त्रियांना काय सांगू इच्छिता की तुम्ही कुठल्या पद्धतीने तुम्ही तुमच्यात बदल करा किंवा तुम्ही कुठल्या पद्धतीने काळजी घ्या, म्हणजे जसं की मानसिक तणाव तुमचा आहे तर त्यातून तुम्ही कसं बाहेर पडलं पाहिजे किंवा स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे?
तर आमच्याकडे होमिओपॅथीमध्ये आम्ही जेव्हा आमच्याकडे पेशंट येतो, कुठली स्त्री असू दे, पुरुष असू दे, कुणीही येतो, आपण आता स्त्रियाचा विचार करतो, त्या स्त्रीला आजार कसा सुरुवात झाली, तिचं लहानपणापासून जडणघडण कशी झाली, तिच्या लहानपणापासून तिला कुठले आजार होते, तिला कुठल्या कमतरता पडलेल्या आहे, तिच्या मनाविरुद्ध कुठल्या अशा इच्छा घडलेल्या आहेत ज्याच्यामुळे तिला आज ह्या आजारामध्ये आहे. सर्दी सर्दी खोकल्यापासून जरी विचार केला आपण, अगदी कॅन्सरपर्यंत आज आजार बघतोय आपण स्त्रियामध्ये आहेत. पण आज सत्तर टक्के स्त्रिया जास्त आजारी आहेत. त्याच्या मागचं कारण एक आहे की शरीर ती तेवढी सक्षम नसल्यामुळे तरीसुद्धा ती प्रयत्न करते आणि अशा वेळेस तिला महत्त्वाचं आहे ती योग्य मार्गदर्शन, तिनं योग्य व्यायाम करणं, आपल्या कुठल्याही व्याधीकडे दुर्लक्ष न करता तिनं डॉक्टरांचा सल्ला घेऊन होमिओपॅथीनं चांगल्या पद्धतीनं आपण बरे करू शकतोय.
सर, जसं आता तुम्ही सांगितलं की आजारांकडे होणारं दुर्लक्ष, तर हे पण एक मुख्य कारण असू शकतं का? कारण कसं आता आपण जर ग्रामीण भागात बघितलं तर तिकडच्या महिलांना जास्ती सोयी नसतात, म्हणजे ते काहीतरी आजारी पडल्या तर लगेच त्या दवाखान्यात जाणे वगैरे किंवा ट्रीटमेंट घेणे ह्या त्या लगेच त्या गोष्टी करत नाही. मग हे एक कारण असू शकतं का की तुम्ही आजाराकडे दुर्लक्ष केल्यामुळे तो आजार वाढू शकते का?
सर्व स्त्रियांच्या वतीने एक आज प्रश्न विचारलेला, तुम्ही एक स्त्री आहे, प्रत्येक स्त्रीच्या मनातला प्रश्न विचारलेला आहात तुम्ही. खेडोपाडी अशी अवस्था आहे की त्या दुर्गम भागात बऱ्याच ठिकाणी डॉक्टर तिथं नाही आहेत. डॉक्टर्स नसल्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीने औषधे घेतली जातात, उपवास करून ते कामं करतात, त्याच्यामुळे त्यांच्या आज पोटाचे आजार वाढलेले आहेत. त्यावेळी डॉक्टर त्यांच्या जवळ नाही आहेत. मेडिकलमधून गोळी आणा, काहीतरी उपचार, घरगुती उपाय, आजीबाईच्या बटव्यातले काहीतरी उपचार करत बसतात आणि याच्यामुळे बऱ्याच वेळा आजार हे वाढत जातात किंवा आजार एकदम गंभीर रूप घेतो. त्यावेळेस स्त्रिया ह्या डॉक्टरांच्याकडे शहरातल्या येतात. शरीराची काळजी घेतली पाहिजे तुम्ही, त्याचबरोबर तुम्ही आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, वेळेवर जेवलं पाहिजे आणि तुमचा काही व्याधी असेल तुम्ही तुमच्या आईला, तुमच्या बहिणीला, तुमच्या सासूबाईंना, घरात जी कोणी व्यक्ती असेल तुम्ही त्यांच्याशी उघडपणे बोला, तुमच्या घरातले प्रमुख व्यक्तींना बोला व वेळेच उपचार घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर उपचार होईल. लवकर तुमच्यावर उपचार झाल्यामुळे तुमचा मोठा आजार किंवा गंभीर आजार तुमचा होण्यापासून टाळेल.
जसं सर तुम्ही आता बोललात की मेडिकलमधून किंवा घरगुती उपचार करून डॉक्टरांपर्यंत कधी पोहोचतात जेव्हा ते आजार जास्त होतो तेव्हा, मग याचे काही साईड इफेक्ट्स किंवा ह्याचा परिणाम त्यांच्यावरती होत असतो का?
बरोबर. आता योग्य वेळी योग्य निदान झालं तर योग्य उपचार होणार आणि त्यामुळे आपल्याला पुढचे गंभीर आजार टाळता येतील. मी आज सर्वांना विनंती करेन की अशा पद्धतीचा उपचार तुम्ही खरोखर करू नका, जेणेकरून तुमच्या आजारामध्ये तुम्हाला फार मोठा गंभीर पुढे जाऊन फटका बसेल. तर असं मला असं वाटतं की तुम्ही योग्य डॉक्टरचा सल्ला घ्या. आम्ही कोल्हापूरला आहे, आमच्याकडे तुम्ही आला तर आम्ही नक्कीच, आमच्याकडे चार डॉक्टर आहेत, तुम्हाला योग्य उपचार देण्याचा प्रयत्न करू, योग्य सल्ला देण्याचा प्रयत्न करू.
अगदी छान असं सर मार्गदर्शन तुम्ही आम्हाला केलेलं आहे. त्याचबरोबर सर अजून एक मी तुम्हाला विचारू इच्छिते की असं कुठले व्यायाम, असं काही प्रकार जे तुम्ही सांगू इच्छिता की ज्याच्यामुळे त्यांचा स्ट्रेस कमी येईल?
आमच्या होमिओपॅथीमध्ये आमच्या उपचाराबरोबर जर आजार असेल तर आम्ही नक्कीच उपचार करतो त्याच्यावरती. जर काही स्त्रियांना आजार नसतोय, बऱ्याच वेळा शंका असतात. आपल्या पूर्वीच्या स्त्रिया कशा स्ट्रॉंग होत्या, सगळं काम करून, घरातलं काम करून सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ती काम करत होती, पण तिला आजार फार कमी होते. पूर्वी नॉर्मल डिलिव्हरीचं प्रमाण नव्वद टक्के होतं आणि दहा टक्के सिजर करावं लागत होते, पण आजची परिस्थिती वेगळी झालेली आहे. याच्या मागं फार मोठे बदल झालेले आहेत. त्यामध्ये स्त्रिया कमजोर झालेल्या आहेत, शास्त्र तुमचं ॲडव्हान्स झालेलं आहे. स्त्रियांनी तुमचं तब्येत, तुमचे आरोग्य पहिलं सांभाळलं पाहिजे आणि यासाठी योगासने, सकस आहार, योग्य मार्गदर्शन, त्याचबरोबर तुमचा सर्कल असेल, तुमच्या मैत्रिणीचा ग्रुप असेल, तुमचा योग्य सर्कल असेल, या सर्कलमध्ये तुम्ही राहिलं पाहिजे. कसं स्त्रीला, एका स्त्रीनं दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट केलं पाहिजे. आणि आमच्याकडे नेहमीच आम्ही सांगतो की prevention is better than cure.
Sir जसं की आता आपण बोललोत की पुरुषांपेक्षा स्त्रियांचे आजार जास्त आहेत, स्तनामध्ये गाठी होणं किंवा गर्भाशयाच्या पिशवीला गाठी होणं, तर अशा प्रकारच्या व्याधी आजकाल जास्त प्रमाणात दिसायला भेटतात आपल्याला स्त्रियांमध्ये, तर ह्याचं काही कारण किंवा तुम्हाला तुमचा एखादा अनुभव?
बरोबर. परवा दिवशीच माझ्याकडे एक केस नवीन आली होती. तर त्या नवीन केसमध्ये एक स्त्री होती, चाळीस पंचेचाळीस वय चालू होतं आणि नुकताच त्यांचा मेनोपॉझल पिरियड म्हणजे रजोनिवृत्तीची वेळ चालू झाली होती. आणि अचानक काय झालं की त्यांच्या शेजारी एका स्त्रीचं गर्भाशयाची पिशवी काढली होती आणि पिशवी काढून त्यांनी तपासली कॅन्सर आहे म्हणून. आता या स्त्रीला कुठलाही आजार नव्हता, म्हणजे यांना कुठलाही त्रास नव्हता, नॅचरल त्यांना मेनोपॉजचा पिरियड होता. पण अचानक शेजारीच्या स्त्रीला पिशवीचं ऑपरेशन करून ती तपासल्यानंतर ती कॅन्सरची गाठ आली किंवा कॅन्सरचं निदान झालं आणि अशा वेळेस या स्त्रीनं एवढं टेन्शन घेतलं, दुसऱ्या दिवशीपासून तिच्या पोटात दुखायला लागलं, तिला छातीत दुखायला लागलं. तिनं लगेच तिसऱ्या दिवशी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली, जाऊन त्यांनी सोनोग्राफी केली, मॅमोग्राफी केली, पोटाची सोनोग्राफी केली, सिटी स्कॅन पण केला आणि त्यामध्ये असं दिसून आलं की छातीमध्ये दहा एम एमच्या गाठी, गर्भाशयाला पण दहा बारा एम एमच्या गाठी. त्यात रिपोर्टमध्ये आलं. अचानक घाबरले ते, डॉक्टरना स्वतः म्हणले, डॉक्टर जे आता मला झालंय मला पण कॅन्सर होणार का? रजोनिवृत्तीच्या वेळेस काही स्त्रियांना, काही मुलींना जेव्हा मासिक पाळी चालू होती अशा वेळेस पण काही बघायला येतात की छातीमध्ये गाठी, पण ज्यावेळेस मासिक पाळी जायच्या वेळेस होते तेव्हा गर्भाशय पिशवीला सुद्धा गाठी व्हायला लागतात. तो पिरियड आहे हार्मोनचा विड्रॉल इफेक्ट असतो. एक वीस पंचवीस वर्षाचा कालावधी हार्मोनल लेवल जे असतात त्या डिस्टर्ब होत असतात आणि अशा वेळेस त्या गर्भाशयाचा कुठेतरी एक गाठ व्हायला लागते. त्या स्त्रीनं जर योग्य व्यायाम केला, कॅल्शियम सप्लिमेंट घेतला, सकस आहार घेतला असेल तर ती स्त्री नॉर्मल लाईफ जगू शकते आणि तिच्या परत त्या गाठी निघून जातात. तर पिशवीचा आकार लहान होत असतो, छातीचा आकार पण लहान होत असतो. योग्य वेळी सल्ला घ्या योग्य डॉक्टरांचा. तर डॉक्टर बाहेर वेळा गेले गेले लगेच पिशवी काढून टाकायचा सल्ला मिळतो. पिशवी काढल्यानंतर तिथून पुढचा जो स्त्रियामध्ये फार म्हणजे कॅल्शियम ड्रॉप होतं, हाडं ठिसूळ होतात, सहा सात महिन्यानंतर तिला संधिवात चालू होतो, असे वेगवेगळे आजार तिच्या पाठीमागे लागतात. या समाजामध्ये आपण बाहेर फिरत असतो, असे वेगवेगळे आजार आपल्याला बघायला मिळतो. उदाहरणार्थ एखाद्याला शेजारी अटॅकने मेला असेल तर आपल्या पण छातीत दुखायला लागतं चार दिवस. आपल्याला तशी भीती होते कारण आपण त्या व्यक्तीचा विचार करतो, त्या आजाराचा विचार करतो, त्यामुळे आपल्या सुद्धा शरीरात असे बदल हार्मोनली किंवा आपल्या स्ट्रेसमुळे आपल्या होत असतात. अशा वेळेस आपण घाबरून न जाता या याच्यावरती आमच्याकडे होमिओपॅथिक उपचार आहे, तुम्ही नक्की या. आम्ही आतापर्यंतच्या पाच पाच सहा सहा सेंटीमीटरपर्यंतच्या गाठी ज्या फायब्रॉइडच्या आहेत, छातीतल्याही गाठी आहेत, त्या औषधांनी विरघळून गेलेले आहेत, कुठलंही ऑपरेशन करायला लागलेलं नाही. त्या गाठीचं जर बरोबर विचित्र रूप असेल तर आम्ही नक्कीच सांगतो की तुम्ही सेकंड ओपिनियन घ्या. अशा वेळी तुम्ही योग्य सल्ला घेऊन तुम्ही ऑपरेशन करू शकता. पण गरज नसताना छाती काढून टाका, गर्भाची पिशवी काढून टाका, फार मोठा तुमच्या तुमच्या शरीराशी इजा होऊ शकते आणि तुमचं कॅल्शियम ड्रॉप होऊन तुमच्या इतर आजार तुम्हाला चालू होणार आहेत. आणि योग्य डॉक्टरचा सल्ला घ्या, डॉक्टर घेतल्यानंतर योग्य मेडिसिन घ्या, योग्य आहार घ्या, योग्य पद्धतीने व्यायाम करा, तर नक्कीच तुम्ही निरोगी राहू शकताय व तुमचं कुटुंब निरोगी ठेवू शकताय, एवढंच मी सांगेन.
खूप छान आणि खूप महत्त्वाची माहिती सर आज तुम्ही या ठिकाणी दिली. कारण एखादी गाठ जर गर्भाशयाच्या पिशवीला झाली तर स्त्रिया खचून जातात, घाबरून जातात की ती कदाचित कॅन्सरशी असू शकते का, या विचारानेच त्या मुळात खचलेल्या असतात आणि त्यामुळे त्यांची इम्युनिटी पॉवर जास्त कमी आहे.
बरं,
खचून न जाता, घाबरून न जाता डॉक्टरांचा सल्ला घ्या.
मी योग्य सांगेन, यामध्ये एका वाक्यात सांगेन, ज्याप्रमाणे या जगामध्ये साप असतात त्यातले एक नव्वद टक्के तुम बिनविषारी असतात आणि दहा टक्के तुमचे विषारी साप असतात. प्रत्येक सापाला तुम्ही विषारी समजून न चावलेल्या सापाबद्दल साप बघून पण तुम्ही अटॅकने मरत असाल तर याच्यासारखं दुर्दैवी आपलं नाही. प्रत्येक गाठ ही कॅन्सरची असू शकत नाही. ही सर्वांनी आपली तब्येत सांभाळावी. Prevention is better than cure, हेच मी सर्वांना सांगेन.
खूप छान माहिती सरांनी आज या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. तर तुम्ही पुन्हा एकदा अजून एक लाख मोलाचं मार्गदर्शन आम्हाला दिलं. समस्त स्त्रियांना तुम्ही कसं जगावं, कसं वागावं, कसं निरोगी राहावं याबद्दल तुम्ही मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सर तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. Prevention is better than cure म्हणजे आपण स्वतःची काळजी घेणे हा एकमेव पर्याय आहे.
आजारी पडले तर डॉक्टर आहेतच.
सर्दी खोकल्यापासून कॅन्सरसह आजार असो कोणताही,
लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत विना शस्त्रक्रिया होमिओपॅथिक पद्धतीनं उपचार करणारं
विश्वासार्ह आणि रुग्णांच्या मनातलं रुग्णालय
Matoshree homeopathic hospital.
नामांकित पुरस्कारांनी सन्मानित डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील आणि डॉक्टर सौ पूजा दत्तात्रय चोपडे पाटील यांच्याकडून आपुलकीचं मार्गदर्शन आणि योग्य उपचार.
साईड इफेक्टशिवाय रुग्णांना बरं करणारं
Matoshree hospital, Kolhapur.
Website Matoshree homeopathy dot com.